राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय?
एक तर असं झालं आहे की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलं आहे त्या खात्यात पण काही दम नाही, त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही.
उल्लेख करायचा आहे तो म्हणजे जो काही मोर्चा काढण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाने केला, तुमच्याच भाषेत मनसे व मविआ, म्हणजे कोण कोणाच्यात आहे अजून स्पष्ट व्हायचं, पण जे काय असेल ते, त्यामध्ये उद्धव ठाकरेजी असं म्हणाले, देवेंद्रजी तुम्ही महाविकास आघाडीने केलेल्या गडबडीची उदाहरणे दाखवाच, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे, हे विधान उद्धवजींचं. पुढे जाऊन ते म्हणाले, मतचोरी दिसेल तिथे लोकशाही मार्गाने फटकवा. मी चुकत नसेल तर हे विधान उद्धवजींचंच. राज ठाकरेजी यांनी ज्या भूमिका मांडल्या त्यामध्ये दुबार मतदारांना सरळ फोडून काढा, दुबार मतदारांना बडव बडव बडवा, आणि ते म्हणताना म्हणाले एक टेम्पोभर पुरावे मी आणलेत. राज ठाकरेजी यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड, भिवंडी, आणि मतदारांची नावं पण काय घेतली आहेत, प्रभाकर तुकाराम पाटील, राम माधू भोईर, गजानन पुंडलिक भोईर. तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी, तुष्टीकरणाचा. निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे, ती शुद्धच असली पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे, पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे. राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर.
सरळ मिळेल तिकडे फटकवा हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते.
मतदारसंघांमधले त्यांनी दुबार मुस्लिम मतदार जे आहेत त्यांची नावं सांगितले आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की
सर्वप्रथम तर मी आशिष शेलार यांच्याबद्दल अतिशय सहानुभूती व्यक्त करतो. एक तर असं झालं आहे की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलं आहे त्या खात्यात पण काही दम नाही, त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही. मुंबई प्रदेश अध्यक्षपद पण गमावलं आहे, त्यामुळे तिथेही कोणी विचारत नाही. आणि मग कुठेतरी आपण चर्चेत राहिला पाहिजे, आशिष शेलार म्हणून आपण दिसलो पाहिजे, या सगळ्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद होती असं मला वाटतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी एक मांडलं की जो काय गठ्ठा दाखवला, फक्त हिंदू दुबारच मतदार दाखवले, तर त्या गठ्ठा बघायला आशिष शेलार आले होते का तिकडे, की तिथे हिंदू मतदार आहेत का मुस्लिम मतदार आहेत का ख्रिश्चन मतदार आहेत का जैन मतदार आहेत का शीख मतदार आहेत, हे बघायला आशिष शेलार आलेले का त्या गठ्ठ्यामध्ये? आशिष शेलारांना हे कोणी सांगितलं की त्याच्यात फक्त हिंदू मतदारच आहेत? आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच. तो ना हिंदू आहे, ना मुस्लिम आहे, ना जैन आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, ना कुठल्या धर्माचा आहे, ना कुठल्या जातीचा आहे. बोगस मतदार हा बोगस मतदार आहे आणि तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, बोगस मतदार दिसला की जे सन्मान्य राजसाहेबांनी सांगितले त्या पद्धतीची ट्रीटमेंट त्या बोगस मतदाराला दिली जाईल.
त्यांनी.